महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीतल्या पराभवाचा धडा घेऊन महायुतीच्या नेत्यांनी वेगळ्याच वोट बँकला हात घालत लाडकी बहीण योजना सुरू केली. तिच्या संदर्भात युद्ध पातळीवर सरकारी यंत्रणांना कामाला लावून 1.5 कोटींपेक्षा अधिक बहिणींची नोंदणी केली आणि त्यांच्या खात्यामध्ये पहिले 2 हप्ते जमा करून टाकले. गेल्या आठवडाभरापासून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेचा असा काही धडाका लावलाय की त्यामुळे विरोधकांच्या बऱ्याच मुद्द्यांना बासनात जावं लागलंय. अन्यथा महाविकास आघाडीचे सगळे नेते लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर एवढे उत्साहात आले होते की आता फक्त विधानसभेच्या मैदानाचं बटन दाबायचं राहिलंय. एकदा तर ते बटन दाबलं की मतमोजणीतून आमचंच सरकार आलंच, असाच महाविकास आघाडीच्या ठाकरे प्लस पवार काँग्रेसच्या नेत्यांचा आव होता. पण गेल्या आठवडाभरापासून अशी काही कळ फिरलीये की लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांचं वाटप आपल्या खात्यांमध्ये पोहोचताच महिलांनी तिला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक जी एकतर्फी होती ती टप्प्याटप्प्यानं एकदम चुरशीची बनली आहे. महाविकास आघाडीच्या हातात तोंडाशी आलेला घास झटकन काढून घेतला की काय असं वाटायला लागण्याची परिस्थिती सध्या उद्भवली आहे. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण जाणून घेऊयात बखर लाईव्हच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. पॉलिटिकल सिम्पटम्स दोन घटनांमधून समोर येताना दिसतंय. टाइम्स now आणि मॅट्रिक्सच्या सर्वेत भाजपच एक नंबरचा पक्ष ठरलाय. महाविकास आघाडी सत्तेच्या जवळही पोहोचू शकत नाही असा त्यांचा नंबर गेम झालाय. zee 24 तासनं केलेल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात AIच्या सर्वेतून याच स्वरूपाचं चित्र समोर आलंय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या निकालानं निर्माण झालेला ऍडव्हान्टेज महाविकास आघाडी हा इफेक्ट निदान सर्वेक्षणातून तरी बाद झालेला सध्या तरी दिसतोय. त्या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन महाविकास आघाडीच्या नेत्यांनी गेल्या आठवड्याभरात ज्या पद्धतीनं लाडकी बहीण योजनेची खिल्ली उडवली, परंतु तरी देखील 1.5 कोटींपेक्षा अधिक बहिणींच्या खात्यांमध्ये पैसा जमा झाले. त्यानंतर सुप्रिया सुळे यांची वक्तव्य मात्र बदललेली दिसली. हा फार मोठा पॉलिटिकल सिम्पटम्स आहे. सुप्रिया सुळेंनी देखील सुरुवातीला लाडकी बहीण योजनेची खिल्ली जरूर उडवली, पण त्यांच्या धुळ्याच्या किंवा अन्य कार्यक्रमांमधून त्यांनी 1500 रुपयात बहिणींना विकत घेता येत नाही, महायुतीच्या सरकारला भावा बहिणीचे नेते समजलेच नाहीत, 1500 रुपये आमच्या खात्यांमध्ये देण्यापेक्षा आमच्या सोयाबीनला कपाशीला 10 ते 12 हजार रुपये भाव द्या, शेतमालाला आमच्या शिकलेल्या मुलांना नोकऱ्या द्या वगैरे मागण्या आणि राष्ट्रवादीच्या मेळाव्यांमधून त्या आपल्या समर्थकांकडून वधून घेताना दिसल्या.
यातच महाविकास आघाडीच्या नेत्यांना लाडकी बहीण योजनेला तोडीस तोड किंवा वरचढ योजना काढता आली नाही हे सिद्ध झालंय. कारण वेगवेगळ्या पिकांच्या भाववाढीच्या मागण्या हा विषय नवा नाही तर भारत स्वतंत्र झाल्यापासूनचा आहे. पण लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयांपेक्षा जास्त रकमा सांगता याव्यात म्हणून सुप्रिया सुळे यांनी तथाकथित युक्ती लढवून बाजारभावाचा मुद्दा काढला, तो पण लाडकी बहीण योजनेच्या वरचढ किंवा तोडीस तोड योजना काढता येत नाही हेच सांगून गेला. मध्यंतरी उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीच्या मेळाव्यात सुशीलकुमार शिंदे यांचा किस्सा सांगून काँग्रेसची गोचीच केली होती. सुशीलकुमार शिंदे यांनी मोफत विजेची घोषणा करून 2004ची विधानसभा निवडणूक जिंकून दाखवली. त्यावेळच्या विरोधकांच्या हातातून म्हणजेच शिवसेना भाजप युतीची अख्खी निवडणूक काढून घेतली. त्यावेळी शिवसेना भाजप युतीला सुशीलकुमार शिंदे यांनी जाहीर केलेल्या मोफत विजेच्या घोषणेवर तिच्यापेक्षा वरचढ घोषणा करता आली नव्हती हे सांगून उद्धव ठाकरे यांनी आपल्याला आता देखील लाडकी बहीण योजनेपेक्षा वरचढ योजना देता येत नाही याची अप्रत्यक्ष कबुलीच देऊन टाकली. त्याच प्रकारची अप्रत्यक्ष कबुली सुप्रिया सुळे यांच्या भाषणातून समोर आली. आता प्रत्यक्ष लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाल्यानंतर ते नाकारायचे कसे, त्यापेक्षा ते बँकेच्या खात्यातून लगेच काढून घ्या अशी भाषा त्या करू लागल्या आहेत. बाकी नाना पटोले, विजय वडेट्टीवार या काँग्रेस नेत्यांनी पण लाडकी बहीण योजनेची भरपूर खिल्ली उडवली. पण हे सगळेच लक्षणं महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या हातातून निवडणूक निसटत चालल्याचं ठरतंय. किंबहुना लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरत चाललेली असताना महाविकास आघाडीच्या नेत्यांना तिच्यापेक्षा वरचढ योजना सादर करता येत नसल्यानं महाविकास आघाडीतल्या नेत्यांचं राजकीय बौद्धिक दिवाळं वाजल्याचं दिसतंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.